शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, कर्जमाफीसाठी शेतकरी करणार राज्यव्यापी आंदोलन. राजू शेट्टी, बच्चू कडू, शिवसेना ठाकरे गट, शेतकरी संघटनाचा सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, खरीप पिके कोमेजली, जळगावमध्ये पावसाने दडी मारल्याने शेतकरी चिंतेत. पुढली मोठी बातमी निघते, प्रधानमंत्री किसान सन्मान नव्हे तर अपमान योजना, पंजाबराव पाटील यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, शासनाच्या चुकीच्या जमीन धोरणामुळे शेतकरी अडचणीत, शिवसेना व काँग्रेस नेत्यांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार. पुढली मोठी बातमी निघते, नगरमध्ये 2,17,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे 190 कोटींचं वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सरकारी कांदा खरेदीत भाजप प्रणित भ्रष्टाचार, मोर्चात बाळासाहेब थोरात यांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, उन्हाळी हंगामातील धानाचे चुकारे अजूनही थकीतच, शासनाने झोपेचे सोंग घेतल्याची शेतकऱ्यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, पावसाचं पुन्हा एकदा कमबॅक, मुसळधार पावसाच्या बॅटिंगनं शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचे नुकसान, कंपन्यांचा फायदा, खरीप हंगामात 290 कोटींची कमाई, मोठी माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणला अजित पवारांनी दिली मोठी जबाबदारी. पुढले मोठी बातमी निघते, साताऱ्यामधून नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकरी मदत निधीस मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, 15 ऑगस्ट पावला नमोचा सातवा हप्ता शासनाच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 ऑगस्ट रोजी होणार वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.